नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. भारतीय रिझर्व्ह बँकेने लाखो कर्जदारांना मोठा दिलासा दिला आहे. आता जर तुम्ही तुमचे गृहकर्ज, व्यवसाय कर्ज किंवा इतर फ्लोटिंग रेट कर्ज वेळेपूर्वी परत केले तर बँक किंवा वित्तीय संस्था तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचा प्रीपेमेंट दंड किंवा शुल्क आकारू शकणार नाही. 1 जानेवारी 2026 पासून हा नियम लागू होणार आहे. याचा लाभ त्या कर्जदारांना मिळणार आहे जे आपलं कर्ज लवकर फेडण्याची योजना आखतात. RBIच्या नवीन मार्गदर्शक तत्वांनुसार जर कोणतीही व्यक्ती किंवा लघु उद्योग फ्लोटिंग रेटवर कर्ज घेतात आणि वेळेपूर्वी ते अंशतः किंवा पूर्णपणे परतफेड करतात तर कोणतेही प्रीपेमेंट शुल्क आकारले जाणार नाही. यामध्ये विशेष म्हणजे पेमेंट कोणत्याही स्रोतातून म्हणजे तुमच्या बचतीतून किंवा इतर कोणत्याही संस्थेकडून कर्ज घेत असाल तरीही कोणताही दंड आकारला जाणार नाही. तसेच लॉक इन कालावधीची सक्ती देखील रद्द करण्यात आली आहे. गृहकर्ज, वैयक्तिक कर्ज आणि इतर बिगर व्यवसाय कर्ज, लघु व्यवसायांना दिले जाणारे फ्लोटिंग रेट आधारित व्यवसाय कर्ज, कर्जाची रक्कम अंशतः किंवा पूर्णपणे परतफेड केली तर ही सूट लागू होणार आहे. मित्रांनो, हा नियम सर्व व्यावसायिक बँकांना, सहकारी बँका, NBFC आणि अखिल भारतीय वित्तीय संस्थांना लागू होईल. तथापि काही विशेष संस्थांना अंशतः सूट देण्यात आली आहे. सूट मिळालेल्या बँका आणि संस्थांमध्ये लघु वित्त बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, स्थानिक क्षेत्र बँका, अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आणि NBFCUL आणि अखिल भारतीय वित्तीय संस्था या आहेत. या संस्थांपैकी 50 लाखांपर्यंतच्या कर्जावर देखील कोणतेही पूर्व पेमेंट शुल्क आकारले जाणार नाही. म्हणजेच लहान कर्जदारांना यामध्ये देखील सवलत मिळणार आहे. ज्यांनी फ्लोटिंग रेट होम लोन घेतले आहे त्यांना या निर्णयाचा थेट लाभ होणार आहे. व्यवसायासाठी बँकेकडून कर्ज घेणाऱ्या लघु उद्योजकांना वेळेपूर्वी कर्ज फेडल्यास आता अतिरिक्त पैसे द्यावे लागणार नाही. कर्जाचा EMI कमी करण्यासाठी लवकर पैसे भरू इच्छिणाऱ्यांसाठी ही एक चांगली संधी आहे. आतापर्यंत बँका वेळेपूर्वी कर्ज फेडण्यासाठी मोठी फी आकारत होत्या, ज्यामुळे कर्जदारांच्या आर्थिक नियोजनावर परिणाम होत होता. आता RBIच्या या निर्णयामुळे कर्जदारांना फक्त दिलासा मिळणार नाही तर स्मार्ट कर्ज व्यवस्थापनाला देखील चालना मिळणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.